नमस्कार मित्रांनो, तर मी आज काहीतरी कोणाला तरी सरप्राईज द्यायला जाणार आहे. तर माझ्या जाऊबाई आहेत ना, तर त्यांचा आज बर्थडे आणि त्यांचा आतापर्यंत कधीही बर्थडे सेलिब्रेट केलेला नाही आहे. सिटीमध्ये ही नॉर्मल गोष्ट आहे, पण गावाकडं ना अशी खूप जण आहेत त्यांचा कधीच बर्थडे सेलिब्रेट केलेला नाही. आणि काल मी घरी गेले होते, त्या म्हणल्या माझा उद्या बर्थडे. तर मग आमचं असंच बोलणं झालं, त्यातून मला समजलं, म्हणजे त्याच म्हणल्या माझा आतापर्यंत कधी केलेला नाही आहे. तर मी म्हटलं की माझं एक जाव असण्याच्या याने की मी त्यांचा आज बर्थडे सेलिब्रेट करावं आणि त्यांची रिॲक्शन काय असेल काय नाही मला नाही माहिती. तुम्हाला मी लाईव्ह कॅमेरासमोर दाखवेल. मी घरी गेले होते तर मी काहीच विषय वगैरे नाही काढला, केक वगैरे घेतला, घरी आले, आवरलं आणि मी डायरेक्ट आता त्यांना सरप्राईज द्यायला चालले. सासूबाई त्या सगळ्याच असतील, तर चला माझ्यासोबत आता तुम्ही पण आपण लाईव्ह काय होतंय, त्यांची रिॲक्शन काय असेल आणि त्यांची केक कट करतानाची खुशी. तर चला आपण जाऊया आता. केक दाखवते मी तुम केक तुम्ही तिथे गेल्यावरच बघा. चला.
राहिलं का गं माय? अयो, thank you.
हॅपी birthday.
बघा आणखीनही त्या कामातच आहे. त्यांचा बर्थडे तरी त्यांचं काम काही बंद नाही, काम सुरूच आहे.
घाला ना साडी. ते करायला केक दाखवते तुम्हाला सगळ्यांना. तर खूप छान असा आणि आणि एकदम ताजा आईस केक आणलेला आहे आपण.
आता उचल का अहो ती भाजी म्हणलं डबा भरून आणलेली ती दगडच नाही.
तर ब- जिंदगीमध्ये पहिल्यांदा वहिनीचा बर्थडे साजरा व्हायला लागलाय त्यांच्या इकडं आल्यानंतर. कधी ह्याच्या अगोदर साजरा झाला का नाही माहीत नाही आम्हाला. झाला का ह्याच्या अगोदर का नाही?
नाही झाला.
हां, ह्याच्या अगोदर झाला नाही वहिनीचा बर्थडे साजरा.
पहिल्यांदा त्यांचा बर्थडे सेलिब्रेट करतोय आणि नक्कीच आम्ही प्रत्येक वर्षी त्यांचा बर्थडे सेलिब्रेट करत राहू.
पहिल्यांदा इकडं आम्ही बर्थडे सेलिब्रेट करू.
आज ह्या बर्थडे पासून सुरुवात आहे. काय तुझा नाही, काकीचा
हां, कारण आमच्या ह्या जे आमचं जे हे जे घर आहे, ह्या घरामध्ये सगळ्यात जास्त कष्ट करणाऱ्या, सगळ्यात जास्त काम करण्या करण्यामध्ये वहिनीचा एक नंबर असतो.
दबड नाही.
आणि म्हणून मग वहिनीचा थोडासा सन्मान म्हणून वहिनीचा आज बर्थडे साजरा व्हायला लागला. वहिनीला दोन शब्द आपण विचारू, कसं वाटतं वहिनी तुम्हाला?
लय छान वाटायला लागले खरंच.
खरं सांगा.
माझ्या जावानी केक आणलाय त्याच्यामुळे मला लय मस्त वाटायला लागले.
पैकी एकंदरीत वहिनीचा आनंद थोडासा गगनात मावण्यात झालेला आहे. तर चला आता आपण डायरेक्ट आता केक कट करूया. ओके,
चला
लावा मेणबत्ती.
ते डबड आहे का शिवा? अरे तुला कसा दम निघाना बाबा, थोडं दम की एक इजलं. कूलर करू का बंद?
माचीस नाही का? माचीस.
कुठं ह्याची वाट?
लाव लाव, तिथंच लाव.
Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday dear ताई, happy birthday to you,
Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday dear वहिनी, happy birthday to you. हम्म ते फेका तिकडं.
आपल्या नवऱ्याला बोलवायचं ना.
happy birthday.
तेव्हा तिथं बस बंद द्यायची.
तर अशा प्रकारे वहिनीचा बर्थडे साजरा झाला आहे आणि आणि पुढच्या वर्षी सुद्धा आम्ही बर्थ वहिनीचा बर्थडे साजरा करू. ह्याच्यानंतर आता आमच्या मम्मीचा बर्थडे केव्हा आहे आम्हालाच माहीत नाही, पण एक दिवशी
लावू दे ना.
तुम्ही खाऊ घाला.
मम्मीचा बर्थडे पण साजरा करू.
त्यांचा आधार कार्ड बघून मग त्यांचा बर्थडे सेल.
आधार कार्ड नाही तर मग नवरात्र एक दिवस कोणता तरी ठरवू आणि त्या दिवशी मग मम्मीचा बर्थडे साजरा करू.
हम्म हम्म नक्की.
चलो, thank you.
काय?